नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण क्रिस्पी मसाला लवाश कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मसाला लवाश करण्यासाठी लागणारे साहित्य असे: मैदा अर्धा कप, रेड चिली फ्लेक्स, पांढरे तीळ, काळे तीळ आणि हर्ब्स मसाला प्रत्येकी अर्धा टेबलस्पून, जिरपूड, मॅगी मसाला, चाट मसाला, सैंधव मीठ प्रत्येकी एक पिंच, कसुरी मेथी एक टेबलस्पून, रिफाईंड तेल आणि पाणी आवश्यकतेनुसार. क्रिस्पी मसाला लवाश करण्यासाठी आपण येथे अर्धा कप मैदा घेतलेला आहे. तो आता आपण चाळून घेऊयात, म्हणजे त्यामध्ये जर बारीक आळ्या, किडे असतील तर ते निघून जातात आणि मैद्याला हलकेपणा येतो. मैद्यामध्ये आता आपल्याला काही घटक ॲड करायचे आहेत. अर्धा टेबलस्पून रेड चिली फ्लेक्स, अर्धा टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा टेबलस्पून काळे तीळ, एक पिंच जिरे पावडर, एक टेबलस्पून कसुरी मेथी. कसुरी मेथी इथे जरा आपण चुरून घालणार आहोत. पाव टेबलस्पून मॅगी मसाला, अर्धा टेबलस्पून मिक्स हर्ब्स मसाला, एक पिंच चाट मसाला आणि एक पिंच सैंधव मीठ. आता मैद्यामध्ये ॲड केलेला हा ड्राय मसाला आपण सगळा एकत्र मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता, सगळे घटक व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. ह्या मिश्रणामध्ये आपण आता एक टेबलस्पून तेल घालूयात. घातलेले तेल हे रिफाईंड तेल आहे. पुन्हा एकदा तेल सगळ्याला लागेल असं मळून घेऊयात.
आता आपल्याला ह्याचा घट्ट डव तयार करायचा आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल, लवाश अनेक चवींचे केले जातात. खारे लवाश, गोडे लवाश, नुसते मीठ आणि पांढऱ्या तिळाचे प्लेन लवाश. आपण करतोय ते मसाला लवाश आहेत. ह्या लवाशमध्ये विविध मसाल्यांमुळे बेमालूम लज्जत येते. लवाशमध्ये कधीही हळद, हिंग घालत नाहीत. छान तिंबून तिंबून मैदा मळूयात. हा आपला डव छान तयार झालेला आहे. आता आपण हातावर थोडंसं तेल घेऊयात आणि डवला सगळ्या बाजूने लावूयात. तुम्ही पाहू शकता आपला डव छान चमकदार पण घट्ट झालेला आहे. भिजवलेला डव आपण अर्धा तास झाकून ठेवूयात, म्हणजे मैद्यामध्ये सगळे मसाले उत्तम मुरतील. अर्धा तास झालेला आहे. आपला मैदा व्यवस्थित मुरलेला आहे. त्याचे आपण पुरी करण्यासाठी करतो तसे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. आता एक एक गोळी पोलपाटावर लाटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपण ओव्हल शेपमध्ये पुरी लाटलेली आहे. त्याला आपण काट्याच्या चमच्याने अलगद टोचे मारायचे आहेत. लक्षात ठेवा, मोठी मोठी भोकं अजिबात पाडायची नाही आहेत. लाटलेली ओव्हल शेपमधली पुरी आपण आडवी करूयात आणि त्यावर सुरीने डोंगरासारखा तिरपा तिरपा आकार देत राहूयात. कापून झाल्यावर त्याचा आकार असा दिसायला हवा. अशा प्रकारे आपण सगळे लवाश लाटून आणि कट करून घेणार आहोत. आपले सगळे लवाश कट करून झालेले आहेत. आता आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. गॅसवर कढईमध्ये आपण एक वाटी तेल तापत ठेवलेले आहे. डाएट कॉन्शियस लोक हेच लवाश बेक करून खातात. तुम्हालाही तसे करायचे असल्यास काचेच्या पसरट भांड्याला तेल स्प्रेड करून तुम्ही त्यावर हे कट पीस ठेवू शकता आणि मायक्रोमध्ये ठेवले की एकशे ऐंशी डिग्रीला ते मस्त बेक होतात. पण पण खेडोपाडी ओव्हन असतातच असे नाही, म्हणून तळण्याचा पर्याय हा सर्वात उत्तम. आपलं तेल तापलेलं आहे. आपण गॅस लो फ्लेमवर करूयात.
आता त्यात आपल्याला आकार न बदलता हळूहळू लवाश सोडायचे आहेत. लक्षात ठेवा, मैदा पटकन तळला जातो, म्हणून पटापट आपल्याला लवाश उलटपालट करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे लवाश तळून घेऊयात. लवाशलाच खमीरी रोटी असेही म्हणतात. इराक, इराण आणि तुर्की इथे हा पदार्थ जास्त लोकप्रिय आहे. वेळा गृहिणी शिळ्या पोळ्या उरल्यावर त्याचे लवाशसारखे काप करून तळतात. युरोपियन याला लवाश ब्रेड असेही म्हणतात. संध्याकाळची वेळ, गरमागरम चहा, चटकदार सॉस आणि क्रिस्पी लवाश. जर आज आपल्याला माझी लवाशची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला तर अजिबातच विसरू नका. Thank you.